रात्रीचे 1 वाजायला आलेले. आम्ही भर जंगलातल्या आमच्या पप्पू बंडगर महाराजांच्या पर्णकुटीला थोडा वेळ थांबलेलो. आम्हाला पुढचा मोठा प्रवास करायचा होता. महाराजांचं दर्शन घेतलं. त्यांनी हनुमान जयंतीनिमित्त केलेल्या खिरीचा प्रसाद विनंती करून खायला दिला. इथले तिथले बोलणे झाली आणि महाराजांची परवानगी घेऊन आम्ही जायला उठलो. हेवी टॉर्च सोबत होतीच. रातवा पक्षी कच्च्या रस्त्यावर रात्री विसावलेला अनेकदा पाहतो, तो आजही पाहण्यात आला.
हा रातवा.
गाडी डांबरी रस्त्यावर आली आणि उजव्या बाजूला रस्त्याकडेनं एक महिला चालतानाचं अतिशय भयान दृश्य दिसलं. मध्यरात्री एवढ्या भयान जंगलात तीही एकटी रस्त्याच्या कडेनं चालत राहिलेली. अचानक गाडीच्या प्रकाशात ती दिसली आणि आमची बोलतीच बंद झाली. आम्हाला पुढं जायचं धाडसच होईना. मनात नाना तऱ्हेचे विचार येऊ लागले, कारण असा प्रकार यापूर्वीही आम्ही अनुभवला होता. पूर्वानुभव गाठीला असल्यानं आम्ही गाडी बंद केली. तिला काही अंतर चालू दिलं आणि आम्ही आपापसात चर्चा करू लागलो. मोबाईलनं ते दृश्य टिपावं की काय असं सतत वाटत राहिलं. गाडी पुन्हा सुरू केली आणि बघतो तर काय, ती गायबच झालेली. आम्हाला घाम फुटला आणि आम्ही सर्वजण जाग्यावरच उडालो. हो, ते भूतच आहे अशी खात्री झाली. खालच्या वळणावरून गाडी पुन्हा मागं त्याच ठिकाणाला न्यायचा आम्ही निर्धार केला. त्यावेळी ती बाई पुन्हा एकदा दिसली. पुन्हा एकदा कुतूहल वाढलं. ती समोरून येतच होती. गाडीचा वेग मात्र मंदच होता. गाडी धाडसानं तिच्याजवळ नेऊन उभी केली. आमच्यातील एकानं तिला मोठ्यानं विचारलं, मावशी, इतक्या रात्री जंगलातून काय करायला निघालात? मीही दोन शब्द बोलायचा प्रयत्न केला, पण ती मात्र काहीच बोलली नाही. मोबाईल हातात घेऊन चालतच राहिली, पुढे पुढे चालतच राहिली. आम्ही गाडी पुन्हा एकदा परतली. काही नाही, याचा आता सोक्षमोक्ष लावायचाच. आमची भीती थोडी कमी झाली होती. तिचा चेहरा पाहिला, सर्वांग दिसून आलं. रस्त्याकडेनं चालताना ती इतकी लगबग करत नव्हती. पण पुन्हा एकदा गाडी परतून आम्ही जेव्हा गाडी रस्त्याला लावली तर ती बाई काही दिसली नाही. पुन्हा सस्पेन्स, अरे ती गेली कुठं? आम्ही आणखीनच विचारात पडलो. गाडी खाली जात राहिली आणि खूपच पुढे ती पुन्हा एकदा दिसून आली.
त्याच स्टाईलने चालत राहिली. आमचा पाठलाग तिच्या लक्षात आल्यानं तिनं चाल बदलून पळण्याचा वेग आता घेतला होता. त्यामुळं ती लांबवर अंतर कापत निघाली. गाडी तिच्या जवळ जाऊन उभी केली आणि तिला प्रश्नांचा भडीमार सुरू करणार इतक्यातच मागून फयेगावातून दोन नातेवाईक मोटरसायकलनं तिच्या जवळ आले. त्यांचा संवाद सुरू झाला. मग मीही गाडीचं मागचं दार उघडलं. तिची कान उघाडणी केली, फोटो घेतले आणि तिच्या जीवाची ओढाताण कळून आली. घरात नवऱ्याशी भांडून ती बाहेर पडल्याचं समजून आलं. पण तिच्या अगोदर साधारण तासापूर्वी तिचा नवराच गारगोटीला चारचाकी गाडी घेऊन रागानं गेला होता. तिचा अनावर झालेला राग शांत करण्यासाठी, नवऱ्याचा पाठलाग करण्यासाठी एवढ्या भयाण जंगलातून 7 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास तिनं कसलीही भीती मनात न बाळगता सुरू ठेवला. ज्या जंगलाच्या मोठ्या टापूत दिवसाही कुणी सहसा असं एकटं दुकटं फिरत नाही, तर अशा या रात्री 1च्या सुमारास या बाईनं असं जीवावर उदार होऊन हा जीवघेणा प्रवास करणं म्हणजे मृत्यूलाच कवटाळण्यासारखं आहे. अशा रात्री अपरात्री या भयाण जंगलातून तिचं असं चालत जाणं हे काळजाचा ठोका चुकवणारं होतं. आम्ही धाडसी. रात्रभर जंगलाचा प्रवास आणि मनातून गेलेली भीती यामुळेच की काय आम्हाला त्याचं फारसं काही वाटलं नाही. पण आमच्या जागी एखादा बाहेरचा नवखा जर अशावेळी जात असेल तर त्या बाईला ओलांडण्याचं धाडस मात्र कुणाचंही होणार नाही, इतकं हे दृश्य भयाण होतं. तिच्याशी नातेवाईकांनी वाद घालण्यास सुरुवात केली. आम्ही तिला दरडावून जागा सोडली. रात्रीचे साधारण 1:45 वाजायला आले होते. आम्ही डेळे चिवाळेच्या जंगलाच्या दिशेनं गाडीचा प्रवास पुन्हा सुरू ठेवला.